नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या आपल्या फेब्रिक पेंटिंग क्लासमध्ये आता आपण डायरेक्ट ब्लाऊजवरती कशा प्रकारे पेंटिंग करायचं आहे शिकवणार, ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज मी तुम्हाला या ब्लाऊजवरती कमळ कशा प्रकारे ड्राफ्ट करायचं, कशा प्रकारे याचं मार्किंग करायचं आहे कमळाचं ते दाखवणार आहे. आणि आपल्याला आपलं जे फेब्रिक पेंटिंग आहे याच्यासाठी मार्किंग कसं करायचं ब्लाऊजवरती ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. ज्या कोणी आपल्या मैत्रिणी नवीन आहेत, नव्याने आपलं चॅनल ओपन करून बघत आहेत तर बघा, याच्या अगोदर आपल्या चॅनलवरती अरीवर्कचे क्लासेस झालेले आहे आणि आता फेब्रिक पेंटिंगचे क्लास चालू आहेत. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अरीवर्कचेही क्लास जॉईन करा आणि आपल्या फेब्रिक पेंटिंगचेही जॉईन करा. यामध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये माहिती दिली जाते. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज पीस आहे आणि हा साडीवरचा ब्लाऊज पीस आहे. तर हे अशा प्रकारे ही बॉर्डर आहे बाहीसाठी, परंतु मला ही नको आहे. तर मी काय करणार आहे ना, या बाजूने ही जी बॉर्डर आहे ना तर ही घेणार आहे. तर आता बघा, आपल्याला अरीवर्क आणि फेब्रिक पेंटिंग एकत्र करायचं कसं ते मी तुम्हाला दाखवणार आहे या ब्लाऊजवरती. तर हे आपले जे याच्या पुढचे येणारे व्हिडिओ आहेत हे नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल कशा प्रकारे आपल्याला फेब्रिक पेंटिंग ब्लाऊजवरती करायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी पूर्ण ब्लाऊज टाकून घेतला आहे आणि ही बाही घेतलेली आहे मी. ठीक आहे, तर ही अडोतीस छातीची बाही आहे. ठीक आहे, आणि यावरती मी मार्क करून घेणार आहे. तर आता आपल्याला लागणार आहे पॅच. पॅच म्हणजे कुठला, कमळाचा पॅच. तर बघा, आता कमळाचा पॅच मी इथे घेणार आहे. हे बघा, असा हा कमळाचा पॅच आहे आणि हा मी इथे ड्रॉ करून घेणार आहे. तर तुम्हालाही अशा प्रकारे हे पॅच हवे असतील अरीवर्कचे. आता हा अरीवर्कचा पॅच आहे. आता हा अरीवर्कमध्ये पण यूज केला जातो आणि फेब्रिक पेंटिंगमध्ये पण यूज केला जातो. तर तुम्हाला अरीवर्कमध्ये यूज करायचं असेल तर अरी अरीवर्कमध्ये यूज करू शकता, क फेब्रिक पेंटिंगमध्ये यूज करायचं असेल तर याच्यातही तुम्ही हा यूज करू शकता. तर अजून पण वेगळे कमळ आपण बनवू शकतो आणि अशा प्रकारे हे अरीवर्कचे हे पॅच आहेत. तर अजून तुम्हाला बघा, तुम्हाला जर अरीवर्कचे डिझाईन हवे असतील तर ते देखील आहे. फॅब्रिक पेंटिंगचे पण डिझाईन अवेलेबल आहे. ठीक आहे, तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता, वरती नंबर दिलेला आहे. तर इथे मी हा कमळाचा पॅच काढून घेतला आणि आता बघा आपल्याला व्यवस्थित अशी ही बाही ठेवायची आहे याच्यावरती, ब्लाऊज पीसवरती. आणि इथे दोन्ही बाही निघत्याल निघतील तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने. आणि हे आपल्याला आता हा जो मध्य आहे ना हा अगोदर मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही पूर्ण बाही अशी जसं आपण आरीवर्कच्या ब्लाऊजसाठी मार्क करतोय ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे मार्क करायचा आहे, काही वेगळं नाही आहे. ठीक आहे. आणि हा आहे मध्य, इकडनं पण आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि इकडनं पण. ठीक आहे. आता हे झालंय, ड्रॉ करून झालंय आपलं. आता आपल्याला हा जो मध्य आहे ना याची सरळ लाईन खेचून घ्यायची. आता इथे तुम्ही आपली जी ग्लास पेन्सिल आहे ना ती पण यूज करू शकता. आणि त्यानंतर हा पॅच, आता हा पॅच आपल्याला असा इथे ठेवायचा आहे, म्हणजे बरोबर मधोमध आपल्या बाहीवरती येईल. आता तुम्ही हे कमळ यूज करू शकता किंवा तुमच्याकडे अजून दुसरं कुठलं कमळ असेल तर तुम्ही ते पण यूज करू शकता. आता इथे जर मी मोठा कार्ड घेतला असता तर कमळ मी त्याच्यावरती पेंटिंग केलं असतं तर ते व्यवस्थित दिसलं नसतं, त्याच्यामुळे मी हा छोटा कार्ड घेतला आहे कारण मला याच्यावरती फेब्रिक पेंटिंग करायचं होतं त्यासाठी. आता हे आपल्याला खालच्या बाजूने उमटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, त्यासाठी मी इथे घेतलेला आहे व्हाईट कलरचा कार्बन पेपर आणि अगोदर आपल्याला हा कार्बन पेपर इथे असा खाली ठेवायचा आहे बरोबर. हे बघा इथे अशी बरोबर ही लाईन येईल, याची पण आपल्याला काळजी घ्यायची. खालच्या बॉर्डरपासून पण आपल्याला वरती घ्यायचं आहे, याची पण आपल्याला काळजी घ्यायची. ठीक आहे. आणि थोडंसं आपल्याला हे आता याच्यावरती गिरवून घ्यायचं आहे. हे कमळ बघा, जेव्हा आपण फेब्रिक पेंटिंग आणि आरीवर्क दोन्ही सोबत करतो ना तेव्हा खूप सुंदर असं हे कमळ दिसतं. तुम्ही नक्की अशा प्रकारे हे वर्क करून बघा आणि पेंटिंग करून बघा, खूप छान दिसतं. तर यामध्ये कमळ जे आहे ना ते आपण वेगवेगळ्या कलरमध्ये करू शकतो पेंटिंग आपल्या आवडीप्रमाणे. आता आपल्याला फक्त जी बॉर्डर आहे ना त्याच्यावरतीच व्यवस्थित असं गिरवून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि याला टाचन पिन लावून घ्या, म्हणजे हा पेपर हलणार नाही. आणि हा जो पॅच आहे ना हा तुम्ही खूप वेळा यूज करू शकता.
हे खराब होत नाही, कारण हे ट्रेसिंग पेपर आहे. ट्रेसिंग पेपर यूज करून आपण हे याच्यावरती ट्रेसिंग पेपरवरती मी हे डिझाईन करून देत असते तुम्हाला, त्याच्यामुळे हे खराब होत नाही. ट्रेसिंग पेपर तुम्ही कितीतरी वेळा यूज करू शकता हे. तर आता मी तुम्हाला दाखवते तुमच्या समोरच. आता हे खालचं मी ड्रॉ करणार नाही, कारण जेव्हा मी आरीवर्क करणार आहे ना तेव्हा डायरेक्टली करून घेणार आहे. तर हे ड्रॉ करायची गरज नाही, फक्त आपल्याला कमळाचा आकार एकसारखा यावा, सगळ्या पाकळ्या ज्या आहे ना त्या एकसारख्या यावा, यासाठी हे कमळ मार्किंग करणं गरजेचं होतं. आता हे आपण खालच्या ज्या लाईनी आहे या स्केलनी पण आपण ड्रॉ करू शकतो, तर हे नंतर करायचं आहे, ठीक आहे. आणि आता खालचं दाखवते मी तुम्हाला. बघा एकदम लाईट असा व्हाईट कलर होता, त्याच्यामुळे एकदम लाईट लाईट असं हे आलेलं आहे. तर मी तुम्हाला डार्क करून दाखवते बघा, सॉरी तुम्हाला या पेनाने दिसणार नाही, त्याच्यामुळे आता ते मला दिसतंय, परंतु तुम्हाला मोबाईलमधनं वरती दिसतंय की नाही हे मला सांगता येत नाही, परंतु तुम्हाला मी मार्क करून दाखवते आपला कमळ, ठीक आहे. अशा अशा पद्धतीने अशा छान अशा पाकळ्या एकसारख्या आलेल्या आहे. बघा अशा पद्धतीने. आणि आता आपण जेव्हा एक पेंटिंग होईल आपलं, जेव्हा आपण याच्यावरती आरीवर्क करू तेव्हा आपल्याला या सरळ लाईनी अशा बनवायच्या आहे स्केलच्या साहाय्याने, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे पॅच वापरू शकता. आता इथे ब्लू कलरचा जर कार्बन पेपर यूज केला असता तर तो डायरेक्ट दिसला असता. आता इथे व्हाईट कलरचा यूज केला आहे मी, परंतु एवढासा उठून आला नाही तो, ठीक आहे. तर तुम्ही इथे ब्लू कलरचा जर वापरला तर तो अजून उठून दिसेल. आणि हा बघा आता असा मरून कलर असा आहे, त्याच्यामुळे एवढा असं व्यवस्थित त्याच्यावरती व्हाईट कलर दिसला नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे तुम्ही हे कार्बन पेपर वापरून हा पॅच यूज करू शकता. कुठलेही पॅच असो किंवा आरीवर्कचे बाकीचे डिझाईन असो, फॅब्रिक पेंटिंगचे डिझाईन असो, अशाच पद्धतीने तुम्ही कार्बन पेपर वापरून हे यूज करू शकता. तर ठीक आहे, तर चला मग आता हे मी तुम्हाला मार्क करून दाखवलं आहे. सेम याच पद्धतीने मी दुसरी बाही पण मार्क करून घेणार आहे, कारण आता परत दुसऱ्यांदा परत दाखवायचं तरी पण एकदा मी तुम्हाला याच्यावरती पण हे करून दाखवते, ठीक आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला इकडे पण हे बनवायचं आहे. तर मी आता परत एकदा तुम्हाला बाही कशी मार्क करायची ना ते परत एकदा दाखवते. काहीच नाही, आपली जी बाहीचं कटिंग असतं ते घ्यायचं आहे सिम्पल आणि थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे. आता बघा एका बाजूने इकडे इकडे मला जोड द्यावा लागणार आहे बाहीसाठी, तर मी तो नंतर जोड देऊन घेणार आहे.
जेव्हा स्टिचिंग करणार आहे तेव्हा मी याला जोड देऊन घेणार आहे. त्या बाजूने जोड देण्याची गरज नाही पडणार, परंतु या बाजूने पडणार आहे. तर अगोदर मी मध्य काढून घेतला आणि त्यानंतर साईडचं. ठीक आहे, आता सरळ लाईन खेचून घ्यायची. ओके, आता यावरती पण सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. बरोबर असं मधोमध आपल्याला हा ठेवायचा आहे. खालच्या बाजूने पण चेक करायचं आहे, कारण ती बाजू ही बाजू एकसारखी यायला हवी याकरिता. तर व्यवस्थित असं मी इथे टाकून घेतलं आहे. ठीक आहे, तर बघा आता मी तुम्हाला दाखवते हे काढून. ठीक आहे, हे बघा तुम्हाला दिसतंय कमळ. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवते की आपला पहिला कमळ तुम्हाला उठून का नव्हता दिसत. बघा आता हे पेनाचं टोक एकदम टोकदार आहे. ठीक आहे, आणि हा टोकदार असल्यामुळे काय होतं ना, आपला हा जो ट्रेसिंग पेपर आहे तर हा पण खराब होऊ शकतो, त्याच्यामुळे जास्त जोर आपल्याला देता येत नाही आणि हा पण आपला खराब होऊ शकतो. तर हे दोन्ही खराब होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला पेनाचा जास्त जोर देता येत नाही कारण हा टोकदार आहे. तर आपण जोर देऊ शकतो, परंतु कसं ना आपल्याला दिसतंय. आता हे जे होतं ना कमळ, तर हे मला दिसत होतं परंतु तुम्हाला दिसत नव्हतं. तर त्यामुळे मी काय केलं ना, स्केच पेन घेतला आणि याचा टोक जो आहे तो धारदार नसतो, तर हा जाड जाड स्वरूपाचा असतो. तर त्यामुळे मला या पेपरला काहीच प्रॉब्लेम आला नाही आणि कार्बन पेपरला पण काहीच प्रॉब्लेम नाही आला, दोन्ही व्यवस्थित आहे. ठीक आहे, तर त्यामुळे आणि खालच्या बाजूने पण मी खालच्या बाजूने पण मी हा हे जे बाहीचा भाग होता ना तो टाकून घेतला, कारण खालचा पण हा भाग जो आहे गालीचा तो पण मऊ आहे आणि मऊ असल्यामुळे काय होतं ना पेन त्यामध्ये रुत रुतत होता, रुतल्यामुळे हा पेपर फाटू शकत होता. तर त्यामुळे असं मी हे केलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करू शकता. आणि हे बघा आता छान तुम्हाला पण दिसतंय कमळ. आता याच्यावरती मला पेनाने किंवा चॉकने अजून डार्क करायची गरज पडत पडली नाही, कारण हा कमळ तुम्हाला दिसतोय. ओके, आणि दोन्ही कमळ आपले सेम आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कमळ मार्क करायचे आहे. आणि याचं कलर कसा करायचा आता हे आपण पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत, कशा प्रकारे कलर करायचा आहे याला. तर तो क्लासही करायला विसरू नका, म्हणजे कशा प्रकारे आपल्याला कमळाला पेंटिंग करायचं आहे ते मी तुम्हाला पुढच्या क्लासमध्ये दाखवणार आहे. त्याच्यामुळे आपला कुठलाही फेब्रिक पेंटिंगचा क्लास मिस करू नका, सगळे क्लास अटेंड करा, म्हणजे तुम्हालाही अशा प्रकारे फेब्रिक पेंटिंग करता येईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.